खासदार आहेत. आमच्या जागांवर कोणाला उमेदवारी द्यायची किंवा न द्यायची हा आमचा प्रश्न आहे. आम्ही शिवसेना आहोत, आम्हाला कोणीही सांगत नाही की तुम्ही काय करा आणि आम्ही कोणाचं ऐकत नाही, कारण आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळे आमचे जे नेते आहेत आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला एक नंबरवर नेण्याचं काम, या मुंबईच्या सुशोभीकरणाचं काम, या मुंबईमध्ये पायाभूत सुविधा आणण्याचं काम, महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक आणण्याचं काम हे एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय हा अटळ आहे आणि म्हणून ही वायफळ बडबड संजय राऊत साहेबांनी बंद करावी. जनाची नाही तरी मनाची थोडीफार बाळगावी, म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना आणि त्यांच्या कानांना या आरोपांपासून मुक्ती मिळेल.